डॉ शंकरराव चव्हाण नियोजन भवन नांदेड येथे इंडियन मेडिकल असोसिएशन नांदेडच्या वतीने आज स्नेह संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमात डॉक्टरांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. तसेच या कार्यक्रमावेळी डॉ संजय कदम, डॉ प्रल्हाद कोटकर, डॉ राहुल लव्हेकर, डॉ राजेश तगडपल्ले तसेच अनेक शासकीय डॉक्टर्स, खाजगी डॉक्टर्स व अनेक कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
प्रत्येक घटकाच्या मनामनात मी आता नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे त्या प्रकारचा स्नेहच आपल्या राज्याच्या कोणत्याही इंडियन मेडिकल पाटोदकर यांना विनंती करतो. माननीय आमदार.